तर दुष्काळ आढावा बैठक मुख्यमंत्र्यांनी बोलवली, मात्र मुख्यमंत्र्यांच्या या बैठकीला 5 पालकमंत्र्यांनी दांडी मारलेली आहे. धनंजय मुंडे, संदीपान भुमरे आणि अब्दुल सत्तार यांनी या बैठकीमधनं दांडी मारली आहे. संजय बनसोडे, अतुल सावे यांनी सुद्धा बैठकीला दांडी मारलेली आहे दुष्काळ आढावा बैठकीमधनं, त्यामुळे पालकमंत्रीच गायब आहे. आणि याच विषयी अधिक बोलूया, सचिन जिरे आपले प्रतिनिधी सोबत आहेत. सचिन, राज्यभरामध्ये दुष्काळाची काय परिस्थिती आहे, विशेषतः मराठवाड्यामध्ये आपण दाखवतोय सगळ्या पुढारी न्यूजच्या प्रेक्षकांना, अत्यंत भयंकर अशी स्थिती आपल्याला दिसतीये. इथे दुसरीकडे जेव्हा मुख्यमंत्री अशा पद्धतीनं दुष्काळ आढावा बैठक बोलवतात त्यात 5 पालकमंत्री हे गायब राहतात.
नक्कीच गुरु, ही खूप गंभीर बाब आहे. जर आपण विचार केला तर छत्रपती संभाजीनगर असेल किंवा मराठवाड्यातले 8 जिल्हे असतील, यामध्ये भीषण असा दुष्काळ आहे. या दुष्काळाच्या बैठकीसाठी या पालकमंत्र्यांनी येणं गरजेचं होतं. जर आपण पाहिलं मागीलच्या काही दिवसांपूर्वी हेच जे नेते आहेत, हे पालकमंत्री आहेत, हे निवडणुकीच्या काळांमध्ये खेडोपाडी पिंजून काढत होते, ऊन बघत नव्हते, रात्र बघत नव्हते आणि प्रचार करत होते. मात्र जशी निवडणूक झाली हे सर्व नेते गायब झालेले आहेत. अशी अपेक्षा होती किंवा या बैठकीला तरी यांनी यायला पाहिजे होतं, मात्र हे कुठलेही फक्त दोन जर वगळले आपण तर कुणीही या पालकमंत्री या बैठकीला आलेले नाहीये. त्यामुळे या पालकमंत्र्यांना हे दुष्काळाची गंभीरता नाहीये का असे प्रश्न देखील उपस्थित केले जात आहेत. यामधले काही संदीपान भुमरे असतील ते आजारी आहेत, मात्र इतर काही परदेशवारीला गेलेले आहेत, तर इतर कोणी बाहेर फिरायला गेलेले आहे. मग त्यामुळे ही किती गंभीर बाब आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण की या बैठकीला स्वतः मुख्यमंत्री होते, त्यामुळे इथले पालकमंत्री हे चांगल्या पद्धतीने ही समस्या मांडू शकले असते आणि ही दुष्काळ सोडवण्यामध्ये एक महत्त्वाची भूमिका पार पाडू शकले असते. मात्र या बैठकीला हे पालकमंत्रीच उपस्थित नसल्यामुळे मोठी टीका यांच्यावर होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
बरोबर आहे सचिन, तुम्ही म्हणालात तसं प्रचारामध्ये आपली सगळी कामं बाजूला टाकून जे नेते आपल्याला प्रचार करताना बघायला मिळत होते तेच आता जर का या दुष्काळ आढावा बैठकीकडे पाठ फिरवणार असतील तर त्यांना प्रश्न विचारावे लागतील. धन्यवाद सचिन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर याविषयी नाना पटोले यांची प्रतिक्रिया येते, बघूयात.
मुख्यमंत्र्याच्या दुष्काळी आणि पाणी टंचाईच्या मीटिंगमध्ये मंत्री अनुपस्थित राहणं म्हणजेच मंत्रिमंडळाच्या मंत्र्यांचाच मुख्यमंत्र्यावर आता विश्वास राहिलेला नाही अशी परिस्थिती झालेली आहे. पण त्यांच्या राजकारणात आम्हाला पडायचं नाही. आम्ही काल परवा पण सांगितलं की पहिले आचारसंहितेचे बहाणे सोडून पिण्याच्या पाण्याचा, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न, लोकांच्या हाताला कामाचा प्रश्न हा तातडीनं सरकारनं लावावा. आचारसंहितेचे बहाणे करून वेळ काढू नका, एवढं आमची मागणी या ठिकाणी आहे.